तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेम आणि तुम्ही जे जडणघडण, तुम्ही जे आम्हाला पाऊलखुणा, विकासाची पाऊलखुणा जी दिलेली आहे आणि तुम्ही जे म्हटलेलं आहे, जसं भाऊ म्हणायचे की जगात जे काही नाही आहे ते पिंपळे गुरवमध्ये पाहिजे आणि तुमचं जे ब्रीद आत्ता आहे की महाराष्ट्र थांबला नाही पाहिजे, या उक्तीला आम्ही सर्व कार्यकर्ते ऋणी राहणार आहोत आणि त्याप्रमाणेच आम्ही या पुढील काळात काम करू, असंच या ठिकाणी आजच्या या भाऊंच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं मी आपल्याला सर्व पिंपरी चिंचवडकरांच्या वतीनं, सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्याला ग्वाही देतो. त्यांचा नगरसेवकापासून तर अध्यक्ष, स्थायी समिती अध्यक्ष असेल, महापौर असेल, चार वेळा आमदार असेल, जनतेने जे भरभरून प्रेम केलं, पिंपरी चिंचवडकरांनी जे अतोनात त्यांच्यावर प्रेम केलं, त्यांच्यावर श्रद्धा दाखवली, तीच श्रद्धा, तेच प्रेम या काळात आम्ही सगळे कार्यकर्ते, मग महेशदादा असेल, अमितजी असेल, उमाताई असेल, आम्ही सगळेजण त्याच पावलावर पाऊल ठेवून पुढील काळामध्ये निश्चितपणे आम्ही काम करत राहू, असंच या ठिकाणी मी तुम्हाला आवर्जून सांगू इच्छितो. भाऊंचं जे विजन होतं, भाऊंच्या ज्या संकल्पना होत्या, दूरदृष्टी होती, ती दूरदृष्टी संकल्पना त्याच घेऊन या पुढील काळामध्ये आम्ही सर्वजण काम करू, असंच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो. भाऊ गेले असेल तरी भाऊंच्या आठवणी प्रत्येकाच्या मनामनात आणि या पिंपरी चिंचवडच्या प्रत्येक स्थानात आहे, मग त्या उड्डाणपुलामध्ये आहे, त्या ग्रेड सेपरेटरमध्ये आहे, त्यांनी केलेले प्रशस्त रस्ते आहेत. सकाळी फिरायला जाणारे आमचे ज्येष्ठ नागरिक गार्डनमध्ये गेल्यानंतर जो त्यांना आनंद मिळतो तो आनंद असेल, किंवा आमच्या कुस्तीमध्ये, कुस्ती संकुलामध्ये जो पैलवान तयार होतोय, व्यायाम करतोय, त्याच्या घामामध्ये भाऊ आहेत आणि अशा अनेक ठिकाणी भाऊ आम्हाला प्रतिरूपी आणि निश्चित आणि निश्चितच त्यांची उणीव जाणीव हे आम्हाला कायमस्वरूपी येतच राहणार आहे आणि ती उणीव भरून काढण्याची
दिसतात.
नागार्जुन साईं चरणी लीन.
ताकद देवाभाऊंच्या रूपाने आम्हाला मिळालेली आहे. आणि देवाभाऊ, तुम्ही असाच आशीर्वाद, प्रेम या पुढील काळामध्ये पिंपरी चिंचवडकरांवर असावा, कारण तुम्ही भाऊंचं जे स्वप्न, मेट्रोचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम भाऊ तुम्ही केलेलं आहे.
ते केवळ लोकप्रतिनिधी नव्हते, ते आपल्या सर्वांचे दुःखात धावून येणारे, संकटात खंबीरपणे उभे राहणारे आणि आशेचा हात डोक्यावरती ठेवणारे पालक.
नदी सुधारचं जे भाऊंचं स्वप्न होतं ते पूर्ण करण्याचं काम हे देवाभाऊंनी केलेलं आहे.
पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे.
म्हणून या पुढील काळामध्ये भाऊंची जी स्वप्न असतील, महेशदादांची जी स्वप्न असतील, जे पिंपरी चिंचवड शहर हे पुण्यापेक्षा किंवा मुंबईच्या तोलामोलाचं व्हावं याच्यासाठीचा जो आमचा प्रयत्न आहे त्याला तुमची निश्चितच कायमस्वरूपी आम्हाला साथ असणार आहे आणि ती साथ अशीच या पुढील काळात राहावो अशीच या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला विनंती करतो. आज आपण भाऊंच्या स्मृतीला उजाळा देण्यासाठी आणि सच्चा कार्यकर्ता, सच्चा मित्रासाठी तुम्ही आज वेळात वेळ काढून इथे आलात, त्याबद्दल आपलं पिंपरी चिंचवडकर सदस्या ऋण व्यक्त करेल, शतशः ऋणी राहील.
ती दूरदृष्टी संकल्प.
आणि मी माझ्या जगताप कुटुंबियांच्या वतीनं मी कायमस्वरूपी पक्ष असेल, देवाभाऊ असेल, आम्ही सर्व पिंपरी चिंचवडकर हे खंबीरपणे आम्ही तुमच्या पाठीशी राहू, असंच या ठिकाणी मी तुम्हाला आश्वासित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शंकरभाऊ. मार्ग दावी त्यांच्या पुण्या नाही पार, थोर उपकार अगणित. भाऊंच्या वा कार्याचा वारसा पुढे नेणारे आदरणीय शंकरभाऊ जगताप. खरं तर लोकसेवा, लढवय्या नेता, निर्भीड निर्णय क्षमता आणि विकासाचा दीप प्रज्वलित करणारे लक्ष्मणभाऊ आज देहात नसले तरी त्यांच्या विचारांची व कार्याची ज्योत सतत तेवत आहे. ती पुढे सतत प्रकाश देत राहील. जगताप परिवाराने जपलेल्या वारशाने खऱ्या अर्थाने आम्ही चालवू हा पुढे वारसा. अश्विनताई असतील, जयश्रीताई असतील, शुभांगीताई असतील, विजूभाऊ, ऐश्वर्या, राजेश्वरी, शिवानी, वीरेन, आदित्य, आर्यन या सर्वांनीच या ठिकाणी समाजसेवेचा वसा पुढे घेतलेला आहे. डॉक्टरांनी भाऊंना पूर्णपणे आराम करण्याचा सल्ला दिला होता, सूचना दिल्या होत्या. आजाराशी झुंज देत पीपीई किट घालून मतदानासाठी अवतरलेल्या भाऊंना देशातील प्रत्येक कॅमेऱ्याने कव्हर केलं आणि देशभरात त्यांच्या लढवय्येपणाचं कौतुक झालं. राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस कायमच या कुटुंबाच्या सोबत राहिले. मी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं मार्गदर्शन होण्यापूर्वी आपण धन्वी चित्रफीत पाहूया. भाऊंच्या कार्याचा जीवनपट या निमित्ताने आपण पाहणार आहोत.
लोकनेते स्वर्गीय आमदार लक्ष्मणभाऊ पांडुरंग जगताप हे नाव उच्चारलं की फक्त एका व्यक्तीची आठवण होत नाही, तर पिंपरी चिंचवडच्या संघर्ष, स्वप्न आणि विकासाच्या प्रवासाचा इतिहास डोळ्यासमोर उभा राहतो. ते केवळ लोकप्रतिनिधी नव्हते, ते आपल्या सर्वांचे भाऊ होते. दुःखात धावून येणारे, संकटात खंबीरपणे उभे राहणारे आणि आशेचा हात डोक्यावरती ठेवणारे पालक होते. पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे त्रेसष्ट रोजी शेतकरी असलेल्या पांडुरंग आणि चंद्रभागा यांच्या पोटी पिंपळे गुरव या छोट्याशा गावात त्यांचा जन्म झाला. तीन बाजूंनी नदी, एका बाजूला लष्कराची हद्द, शेती, माती आणि घाम यांच्याशी नाळ जोडलेलं बालपण. गावाबाहेर जायचं तर नदीतून जाणारी होडी हाच एकमेव मार्ग. संघर्ष म्हणजे काय, कष्ट म्हणजे काय हे लक्ष्मण भाऊंनी पुस्तकातून नाही तर अनुभवातून शिकलं. जय किसान क्रिकेट संघ, कबड्डी, कुस्तीच्या मैदानातच नेतृत्वाची पहिली ठिणगी पेटली.
संघ एकत्र ठेवणारा माणूस समाजही एकत्र ठेवू शकतो हे त्यांना तेव्हाच उमगलं. पण नियतीनं एक कठोर धक्का दिला. नदीतील होडी उलटली आणि या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला. त्याच काळात गावाचा महानगरपालिकेत समावेश झाला आणि त्या क्षणी लक्ष्मण भाऊंच्या मनात एक ठाम संकल्प जन्माला आला, मीच पहिला नगरसेवक होणार आणि माझ्या गावाचा कायापालट करणार. एकोणीसशे शहाऐंशी साली वयाच्या अवघ्या तेविसाव्या वर्षी ते नगरसेवक झाले. पुढची एकवीस वर्ष सांगवी पिंपळे गुरवचा चेहरा बदलत राहिला. स्थायी समिती अध्यक्ष, महापौर, पुन्हा पुन्हा नगरसेवक, प्रत्येक पदावर विकासाची छाप उमटत गेली. लोक म्हणू लागले, कार्यकर्ते म्हणू लागले, भाऊंनी आता राज्य पातळीवर नेतृत्व करायला हवं. बस, कार्यकर्त्यांनी ठरवलं आणि लक्ष्मण भाऊंचा दोन हजार चार साली विधान परिषदेत अपक्ष म्हणून ऐतिहासिक विजय झाला. त्यानंतर दोन हजार नऊ साली चिंचवड विधानसभेवर भाऊंचा दणदणीत विजय झाला. वारकरी परंपरेत वाढलेल्या भाऊंनी सत्ता कधीच स्वतःसाठी वापरली नाही. त्यांनी शहराचं अर्थकारण बदललं, उद्योगनगरीला स्मार्ट सिटीचं स्वप्न दाखवलं. रस्ते, उड्डाणपूल, हॉस्पिटल, रोजगार, पण त्याहून मोठं म्हणजे सामान्य माणसाच्या आयुष्याला त्यांनी दिलेला विश्वास, प्रगत शहरात राहण्याचं पूर्ण केलेलं स्वप्न. दोन हजार चौदा साली प्रश्न सुटत नाहीत म्हणून त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिला. पदासाठी नाही, लोकांसाठी जगतो हे त्यांनी आपल्या कृतीतून दाखवलं. आजारपणातही कार्डियाक ॲम्ब्युलन्समधून मतदानासाठी जाणारा हा नेता पक्षनिष्ठेचा, त्यागाचा जिवंत आदर्श ठरला. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि शेवटी स्वतः, हे त्यांनी शब्दात नाही तर आयुष्यात उतरवलं. तीन जानेवारी दोन हजार तेवीस संपूर्ण शहर शांत झालं. आपला भाऊ, आपला पालक आपल्यातून अचानक निघून गेला. पण खरंच भाऊ गेले का? आजही प्रशस्त रस्ता दिसतो ना? गरजू रुग्णांना उपचार मिळतात, एखादी महिला स्वाभिमानानं उभी राहते, एखादा युवक पहिला पगार घरी आणतो, तेव्हा मन नकळत म्हणतं, हे सगळं भाऊंमुळेच. छत्तीस वर्ष राजकारणात राहूनही ज्याने माणुसकीला राजकारणापेक्षा मोठं ठेवलं, तो कधीच आपल्यातून जात नसतो. म्हणून लक्ष्मण भाऊ आजही या शहराच्या प्रत्येक कणाकणात जिवंत आहेत. आजही शहरातील उड्डाणपूल पाहतो, मेट्रोतून अवघ्या पंधरा मिनिटात शहराची वेस ओलांडतो, सुसज्ज अशा सरकारी दवाखान्यामधून चांगले उपचार घेतो. शिक्षणासाठी आमच्या विद्यार्थ्यांना शहराबाहेर जावं लागत नाही. शाळा कॉलेजच्या प्रशस्त इमारती आम्ही पाहतो तेव्हा ती ती प्रत्येक वास्तू आम्हाला सांगते, लक्ष्मण भाऊ आमच्यामध्ये आहेत. सलग एकवीस वर्ष नगरसेवक, चार वेळा आमदार, महापौर, स्थायी समिती अध्यक्ष या विविध मोठमोठ्या पदांची जबाबदारी स्वीकारत भाऊंनी या शहराचा कायापालट केला. प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास लोकांसाठी जगलेल्या लोकनेते आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांना कोटी कोटी नमन. लोकनेते स्वर्गीय.
खरं तर भाऊंच्या सगळ्या आठवणी आपल्या मनात ताज्या आहेत आणि प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये भाऊ आहेत. या शक्तिस्थळाच्या निमित्तानं विजूभाऊंबरोबर गेली दहा पंधरा दिवस ज्यांनी अथक परिश्रम केला आणि वा-, ती शक्तिस्थळाची वास्तू उभी राहिली, त्यातल्या काही निवडक प्रतिनिधींचा इथे मुख्यमंत्री महोदयांच्या शुभ हस्ते आपण सन्मान करतो आहोत. वास्तुविशारद मिलिंद गोखले यांना विनंती, लँडस्केप कन्सल्टंट उमेश चंद शरदचंद्र वाकळे यांना विनंती, आपण व्यासपीठावर यायचे. माननीय मिलिंदजी गोखले, माननीय उमेश शरदचंद्र वाकळे, चंद्ररंग डेव्हलपरचे वरिष्ठ अभियंता अशोक गाढवे आणि चंद्ररंग डेव्हलपरचे अभियंता निखिल इंगवले यांना विनंती, यांचा एकत्रित या ठिकाणी सन्मान होईल. हे शक्तिस्थळ साकारत असताना ज्यांच्या डिझाईनमधून, ज्यांच्या कलाकुसरीतून, ज्यांच्या रेखाचित्रातून हे शक्तिस्थळ साकारले आणि यासाठी अहोरात्र मेहनत घेणारे वरिष्ठ अभियंता अशोक गाढवे, निखिल इंगवले यांना देखील लक्ष्मण पर्व हे पुस्तक देऊन मुख्यमंत्री महोदय सन्मानित करत आहेत. आणि यानंतर आपणा सर्वांचे, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ अर्थात महाराष्ट्र राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आपल्या सर्वांचे लाडके नेते या पिंपरी चिंचवड शहरातील लोकनेते लक्ष्मणभाऊ जगताप यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तयार करण्यात आलेल्या शक्तिस्थळाच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये मंचावर उपस्थित मंत्रिमंडळातील आमचे सहकारी चंद्रकांत दादा पाटील, आमच्या वहिनी अश्विनीताई जगताप, शंकरभाऊ जगताप, महेशदादा लांडगे, अमितजी गोरखे, उमाताई खापरे, बापूसाहेब पठारे, विलासजी लांडे, अमरजी साबळे, अप्पासाहेब रेणुसे, चंद्रकांतजी मोकाटे, संजोगजी वाघेरे, पंकजजी गावडे, शत्रुघ्नजी काटे, उमेशजी चांदगुडे, विजूभाऊ जगताप, संपूर्ण जगताप कुटुंबीय आणि जगताप कुटुंबियाचाच भाग असलेले या ठिकाणी उपस्थित सर्व माझ्या माता भगिनी आणि बंधूंनो, पिंपरी चिंचवडमध्ये आल्यानंतर अगदी सहज आमचे मित्र लक्ष्मण भाऊ यांची आठवण येते आणि आज त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तयार करण्यात आलेल्या शक्तिस्थळाला भेट दिली आणि त्या ठिकाणी त्यांच्या ज्या विविध आठवणी आहेत त्या आठवणींना बघितल्यानंतर माझ्याही मनामध्ये अनेक आठवणींना उजाळा मिळाला. आपण सर्व लोक जाणतो की जमिनीतून मातीतून तयार झालेलं हे नेतृत्व होतं. कुठल्याही प्रकारे खूप मोठा राजकीय वारसा हा पाठीशी नसताना स्वतःच्या भरोशावर एवढं मोठं नेतृत्व हे लक्ष्मण भाऊंनी उभं केलं. आणि जसं आपण बघितलं की एक नाव उलटली, त्यात काही लोक दुर्दैवाने मृत्युमुखी पडले आणि मग मनाशी संकल्प केला की तीन बाजूने नदीने घेरलेलं आपलं गाव हे चांगलं झालं पाहिजे, अशा प्रकारचे अपघात होऊ नये, त्याचा विकास झाला पाहिजे, त्या ठिकाणी रस्ते, पूल इत्यादी सर्व गोष्टी झाल्या पाहिजेत. या दृष्टीने अतिशय युवा अवस्थेमध्ये राजकारणामध्ये प्रवेश करून आणि त्या ठिकाणी त्यांनी नगरसेवक म्हणून निवडणूक लढवली आणि ते निवडून आले आणि त्यानंतर मात्र लक्ष्मण भाऊंनी कधी मागे वळून बघितलं नाही. सातत्याने महानगरपालिकेमध्ये नगरसेवक, स्थायी समिती अध्यक्ष, महापौर या पिंपरी चिंचवड शहराला एक चेहरा देण्याचं काम, या शहराला विकासाकडे नेण्याचं काम आणि इथल्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे लक्ष्मण भाऊंनी केलं. पिंपरी चिंचवड शहर ही महानगरपालिका, काही जुनी गावं आणि त्यासोबत औद्योगिकरणामुळे महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातनं आलेली मंडळी अशा प्रकारे एक मिनी महाराष्ट्र म्हणून ज्याच्याकडे पाहता येईल, मराठवाड्यातले लोक, विदर्भातले लोक, पश्चिम महाराष्ट्रातले लोक, कोकणातले लोक, सगळीकडची मंडळी, उत्तर महाराष्ट्रातले लोक, अशी सगळीकडची मंडळी आपल्याला या पिंपरी चिंचवडमध्ये पाहायला मिळतात. या सर्वांचा विश्वास हा संपादन करण्याचं काम लक्ष्मण भाऊंनी त्या ठिकाणी केलं आणि म्हणूनच महानगरपालिकेतली त्यांची कारकीर्द आणि या शहराच्या विकासामध्ये त्यांनी दिलेलं योगदान हे कोणी विसरू शकत नाही, अशा पद्धतीचं त्यांचं योगदान राहिलं. खरं तर आमदार म्हणून देखील त्यांनी विधान परिषद असेल, विधानसभा असेल, या ठिकाणी या शहराच्या विकासाच्या दृष्टीनं सातत्याने संघर्ष केला आणि आज या शहराचं जे आधुनिक रूप आपल्याला पाहायला मिळतंय त्यामध्ये लक्ष्मण भाऊंचं एक फार मोठं कॉन्ट्रीब्युशन या ठिकाणी आहे. विशेषतः दोन हजार चौदा नंतर लक्ष्मण भाऊ असतील, महेश दादा असतील, आणि मग इथली महानगरपालिका आल्यानंतर राज्य सरकार, महानगरपालिका यांच्या माध्यमातून लक्ष्मण भाऊंच्या नेतृत्वात खूप मोठ्या प्रमाणात या शहराचा चेहरा आपण बदलला. आणि आपल्याला कल्पना आहे की ज्या प्रकारे एक विकासाचं विजन हे लक्ष्मण भाऊंकडे होतं, एक तर वारकरी कुटुंबातनं आल्यामुळे एक आध्यात्मिक बैठक त्यांच्याकडे होती, या मातीशी नाळ जुडलेली असल्यामुळे सामान्य माणसाच्या अडचणी काय आहेत, व्यथा काय आहेत याची जाणीव त्यांना होती. मातीतले पैलवान असल्यामुळे त्यांना त्या संदर्भातली जाणीव होती. एक उत्तम खेळाडू असल्यामुळे त्या ठिकाणी संघ आणि संघाचं नेतृत्व हे कशा पद्धतीनं केलं जातं आणि संघभावनेनं विकास कसा केला जातो याची त्यांना कल्पना होती. एक अत्यंत उत्तम अशा प्रकारचं त्या ठिकाणी घुडसवारी करणारे ते होते, त्यामुळे वेग काय असतो याची कल्पना त्यांना होती. व्यायामाची प्रचंड आवड त्यांना होती आणि विकासाच्या विविध संकल्पना या त्यांच्या ठाई त्या ठिकाणी सातत्याने होत्या. या सगळ्यांचं एकत्रितपणे मिश्रण आणि त्याचा आविष्कार म्हणजे या पिंपरी चिंचवड शहराचा जो काही विकास आहे तो विकास आपल्याला त्या माध्यमातून पाहायला मिळतो. आणि म्हणूनच त्यांच्या नेतृत्वात इथे झालेले रस्ते असतील, उड्डाणपुलं असतील, मेट्रोचं काम असेल, इंद्रायणी नदीचा सुधारणेचं काम असेल, आज खरं म्हणजे मी जर सांगायला लागलो तर किमान मी पन्नास कामं अशी सांगू शकतो की जी गेल्या दहा वर्षामध्ये या शहराचा चेहरा बदलवणारी आणि या शहरातल्या सामान्य माणसाच्या जीवनात परिवर्तन करणारी अशा पद्धतीनं त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सुरू केली. त्यातली अनेक कामं पूर्ण केली, वेगवेगळी कामं वेगवेगळ्या टप्प्यावर या ठिकाणी आहेत आणि ती सगळी कामं पूर्ण झाल्यानंतर निश्चितपणे या शहरामध्ये एक मोठं परिवर्तन हे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल. आपल्या सगळ्यांना लक्षात आहे आणि मी तर तो दिवस कधीच विसरू शकत नाही की अतिशय अटीतटीचं अशा प्रकारची आमची निवडणूक होती. खरं तर त्या निवडणुकीनेच सत्ता बदलाची मुहूर्तमेढ केली. अशा प्रकारच्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळी वहिनींना आणि शंकरभाऊंना फोन केला आणि मी त्यांना सांगितलं की मताची आवश्यकता तर आहे, पण मतापेक्षा भाऊंचा जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्ही निर्णय घ्या. आणण्यासारखी परिस्थिती असेल, डॉक्टर होकार देतील तरच तुम्ही आणा, अन्यथा तुम्ही आणलं नाही तरी हरकत नाही. पण त्या ठिकाणी लक्ष्मण भाऊंनी मात्र अतिशय स्पष्टपणे सांगितलं की माझ्या पक्षाला आवश्यकता आहे, त्यामुळे काही झालं तरी मी जाईनच. आणि त्या ठिकाणी पी पी ई किट घालून आणि कार्डियक ॲम्ब्युलन्समध्ये लक्ष्मण भाऊ त्या ठिकाणी आले आणि मतदान केलं. आणि मतदान केल्यानंतर त्या ठिकाणी मला असं म्हणाले, मी तेव्हा विरोधी पक्षाचा नेता होतो, की मुख्यमंत्री साहेब तुम्हाला मुख्यमंत्री पाहण्याकरता या ठिकाणी मी आलो. आणि त्यानंतर पंधरा वीस दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये आपण सत्ता बदल केला आणि या निवडणुकीमध्ये त्यांचं ते स्वप्न देखील पूर्ण झालं. कदाचित मला असं वाटतं की काळाच्या पलीकडचं पाहण्याची ती त्यांची सवय होती, त्या सवयीमुळे अनायास त्यांच्या तोंडून निघालं की तुम्हाला मुख्यमंत्री पाहायचं आहे, तुम्ही माझे मुख्यमंत्री तुम्हीच आहात. आणि काही दिवसांनी ते निश्चितपणे खरं झालं. पण आज अशा प्रकारचा आमचा एक मित्र की ज्यांच्या मनामध्ये एक अत्यंत प्रेम होतं, ज्यांचा एक भक्कम पाठिंबा आमच्या पाठीशी होता, ते आपल्यातनं अचानक निघून गेले. खरं तर ते लढवय्ये असल्यामुळे त्यांनी दुर्धर रोगाशी देखील अतिशय मोठी त्या ठिकाणी लढाई दिली. आणि आम्हाला हे माहिती होतं की अनेक विपरीत लढायांमध्ये लक्ष्मण भाऊ नेहमी विजयी व्हायचे. किती विपरीत परिस्थिती आली तरी त्यांचा पराजय न होता ते विजयी व्हायचे. त्यामुळे आम्हाला हा विश्वास होता की याही आव्हानाचा सामना करून भाऊ निश्चितपणे विजयी होतील. पण दुर्दैवाने या एका सामन्यामध्ये मात्र ईश्वराने काही यश दिलं नाही आणि त्या ठिकाणी भाऊ आपल्यातनं निघून गेले. पण जसं मगाशी सांगितलं की कार्यरूपी भाऊ आज आपल्यामध्ये आहेत. आज ज्या प्रकारे या भागामध्ये एक्केचाळीस किलोमीटरची मेट्रो आपण तयार करतो, हे भाऊंचं कार्य आणि त्यांचं स्वप्न आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. या ठिकाणी पहिल्यांदा आपल्या या महानगरपालिकेतनं कचऱ्यापासनं विद्युत निर्मिती केली, ही आधुनिकता या ठिकाणी आणणारे आमचे भाऊ, किंवा आज इंद्रायणी नदीचं जे काही कार्य आपलं चाललेलं आहे, ट्वेंटी फोर बाय सेवनचं कार्य जे आपलं चाललेलं आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याच्या ज्या योजना आपण तयार केलेल्या आहेत, अमृतमधनं या ठिकाणी त्यांच्याच संकल्पनेतनं ज्या प्रकारे सामान्य माणसाच्या घरापर्यंत ट्वेंटी फोर बाय सेवन पाणी पोचलं पाहिजे या दृष्टीनं करण्यात आलेलं काम आहे. या सगळ्या गोष्टी या चिरकाल भाऊंच्या कार्याची आठवण ही आपल्याला देत राहतील. आणि मला विश्वास आहे की ज्या पद्धतीनं हे कार्य त्यांनी सुरू केलं ते कार्य पूर्ण करण्याकरता खरं म्हणजे भाऊंच्या नंतर अश्विनीताईंनी काही काळ अतिशय चांगल्या पद्धतीनं, अतिशय समर्थपणे आणि ज्या प्रकारे भाऊंना अपेक्षित होतं त्याच प्रकारे या ठिकाणी मतदारसंघाचं नेतृत्व केलं आणि या शंकर भाऊ त्याच पद्धतीनं ते नेतृत्व करतायत. मी त्यांना दोघांनाही हे आश्वस्त करतो की भाऊंनी पाहिलेली जी स्वप्न आहेत ती स्वप्न पूर्ण करणं ही आमची जबाबदारी आहे. आणि म्हणून चंद्रकांत दादा असतील, मी असेल, जोपर्यंत भाऊंनी तयार केलेला पिंपरी चिंचवडचा आराखडा हा आम्ही पूर्ण करत नाही, त्यांच्या स्वप्नातलं शहर जोपर्यंत आम्ही अस्तित्वात आणत नाही तोपर्यंत तुमच्यासोबत सातत्याने आम्ही काम करतच राहू. आणि महेश दादा असतील, आमच्या ताई असेल, अमित भाऊ गोरखे असतील, हे सगळे आमच्यासोबत या ठिकाणी लक्ष्मण भाऊंचं स्वप्न पूर्ण करण्याचा प्रयत्न करतील. आज एक अतिशय सुंदर अशा पुस्तकाचं देखील आपण या ठिकाणी प्रकाशन केलेलं आहे, लक्ष्मण पर्व, ज्यामध्ये लक्ष्मण भाऊंच्या विविध पैलूंचं दर्शन आपल्याला पाहायला मिळतं. विविध लोकांनी त्यांना दिसलेले लक्ष्मण भाऊ अशा पद्धतीनं त्याच्यामध्ये एक प्रकारे आपलं आप, आपलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं लक्ष्मण भाऊ हे निवडणुका जिंकणारे नाही तर ते मन जिंकणाऱ्यांपैकी होते. आणि म्हणून असा मन जिंकणारा आमचा लक्ष्मण भाऊ हा आमच्या हृदयामध्ये आणि आमच्या आठवणीमध्ये सदैव जिवंत राहील. आणि हे शक्तिस्थळ आम्हाला सगळ्यांना या शहराकरता काम करण्याची शक्ती देत राहील हा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा आमच्या या उमद्या मित्राला या ठिकाणी अतिशय मनापासनं आदरांजली अर्पित करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मुख्यमंत्री महोदयांच्या.